लक्ष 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 लक्ष.
नाशिक महानगरपालिकेची अतिक्रमण विरोधी धडक मोहीम सुरूच, विविध साहित्याचा ट्रक जप्त. नाशिक महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने शहरात अतिक्रमणाविरोधात धडक मोहीम सुरू ठेवली असून शुक्रवारी दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता इंदिरा गांधी पुतळा ते शालिमार आणि घाटगे महाराज पुतळा ते रविवार कारंजा मेन रोडपर्यंत मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली. ही मोहीम अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे यांच्या आदेशाने व पश्चिम विभागीय अधिकारी चंदन घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. कारवाई दरम्यान एक ट्रक भरून अतिक्रमणातील विविध साहित्य जप्त करण्यात आले असून ते आडगाव गोडाऊनमध्ये जमा करण्यात आले आहे. जप्त करण्यात आलेल्या साहित्यामध्ये कपडे, plastic body, stand board, school plastic खुर्च्या, लोखंडी जाळ्या, प्लास्टिक पाळ, पावसाळी कपडे, कॅरेट आदीचा समावेश आहे. या मोहिमेमध्ये पश्चिम विभाग प्रमुख पी एम बागुल, जावेद शेख, मोहन भांगरे, जगन्नाथ हमारे, संजय सूर्यवंशी, बापू लांडगे, संतोष पवार, सुनील कदम यांचा सक्रिय सहभाग होता. पालिकेने यापुढेही अशा प्रकारच्या अतिक्रमणाविरोधी मोहीम सातत्याने राबवण्याचे आदेश अतिक्रमण विभागाने दिले आहेत. शहरातील अतिक्रमण मुक्तीची ही मोहीम अधिक तीव्र करण्यात येणार असल्याचे संकेत शासनाने दिले आहेत. Nashik Laksh news bureau report, Nashik.